तुळशीची पूजा अनेक कारणांसाठी केली जाते. धार्मिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या तुळशीला विशेष महत्त्व आहे. तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते, त्यामुळे तिची पूजा केल्याने घरात लक्ष्मीची कृपा राहते आणि धनसंपत्ती येते. तुळशी भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे, त्यामुळे तिची पूजा भगवान विष्णूंची कृपा मिळवण्यासाठी केली जाते. तुळशीला पावन वनस्पती मानले जाते. घरात तुळशीचे रोप असणे म्हणजे घरात देवाचे निवासस्थान असते निवासस्थान असणे असे मानले जाते. तुळशीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत, ज्यामुळे ते अनेक रोगांवर उपचार करते. तुळशी कार्बन डायऑक्साईड शोषून घेते आणि ऑक्सिजन बाहेर टाकते, ज्यामुळे हवा शुद्ध होते. तुळशीचे रोप घरात असणे शुभ मानले जाते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि वाईट शक्ती दूर राहतात. तुळशीची पूजा ही एक पावन परंपरा आहे, जी भारतीय संस्कृतीमध्ये रूढ आहे. तुळशीची पूजा केल्याने घरात मांगल्य आणि समृद्धी येते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Aapli Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.